तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये टोटल किती गड किल्ले आहेत आणि कुठे कुठे आहेत तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे का आपल्या पालघर तालुक्यामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्ये टोटल नेमके किती गड किल्ले आहेत. तर आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी तर तुम्ही हे जाणून घ्या की टोटल आठ ग आठ तालुके आहेत आणि आठ तालुक्यामध्ये टोटल हे किती चोवीस गड किल्ले आहेत, म्हणजे चोवीसपेक्षा जास्त किल्ले आहेत. परंतु काही जे आहेत ना किल्ले ते तुटेल फुटेल आहेत, परंतु त्याची मी नावं नाही घेतलेली आहेत आणि जे पण काही चांगल्या कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला भेटत ना त्याची मी एक लिस्ट बनवलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी ते वाचून दाखवतो आणि तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण त्यांची नावं देईन, कोण कोणचे गड किल्ले आहेत आणि किती आहेत टोटल ते सगळे लिहून देईन. तर सगळ्यात आधी तुम्ही ऐकून घ्या की टोटल किती गड किल्ले आहेत ते. तर सगळ्यात आधी अडसुलगड आहे, शिरगाव किल्ला, आसावा किल्ला, कोहोज किल्ला, भवनगड, डहाणू किल्ला, तारापूर किल्ला, सेगवागड, अर्नाला किल्ला, माऊली किल्ला, कालदुर्ग किल्ला, गुमतारा किल्ला, आसेरी किल्ला, केळवा किल्ला, केळवा बुरुज, टकमक टोक, वसई किल्ला, तांदुलवाडी आणि माहीम किल्ला, भूपतगड, बल्लाळगड, बारडगड, कामनदुर्ग, गंभीरगड. आणि जे काही तुटेल फुटेल अवस्थेमध्ये आहेत, काही अजूनपर्यंत जे किल्ले ना माहिती आहेत, म्हणजे नेमके किल्ले आहेत का काय आहेत, परंतु त्याची नावं सांगतो. विवेलवेडा, दत्तीवारी, वीरदान, दांडा असे काही म्हणजे टोटल किती चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, टोटल अठ्ठावीस गड किल्ले आहेत. म्हणजे परंतु जितके गड किल्ले आहेत ना मला म्हणजे माहिती आहेत, म्हणजे मी चोवीस गड किल्ले आहेत म्हणजे टोटल लिस्टमध्ये. तर हे चोवीस टोटल गड किल्ले आहेत ते आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत आणि टोटल ते आपल्या जितकं पण पालघर जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत ह्या आठ तालुक्यामध्येच आहेत. तर तुम्हाला मला कमेंट करून सांगा तुम्ही मला काही अजूनपर्यंत कुठला असा गड किल्ला आहे ज्याचे मी या लिस्टमध्ये नाव घेतलेलं नाही मिळत आणि कुठला असा गड किल्ला आहे जो तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा की नेमका कुठला गड किल्ला आहे, त्याचे मी नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला कोण कुठला माहिती असेल त्याचे कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.